महामंत्र, मस्त मंत्र, गोड म्हणा सर्वांनी. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा,
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा,
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा,
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा,
हरी विठ्ठल केशवा, बोला.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा,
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 राम कृष्ण कृष्ण भगवान की जय.
रैवत राजांना ब्रह्मदेवाच्या आज्ञेवरून आपली कन्या रेवती बलरामाला दिली. आता श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचा विवाह कसा झाला ते आता मला सांगा. अगोदर ऐका तो कसा झाला. आपण बऱ्याच कथेमध्ये पाहतो की ज्या दिवशी रुक्मिणी स्वयंवर असतं पाचव्या दिवशी, त्या दिवशी दुपारच्या सत्रामध्ये काहीच नसतं. दुपारचं सत्र धामधूम राहतो, कारण ते लोक त्यात चालत असतात. इकडचा घोडा आणू का तिकडचा वाजा आणू का तिकडून तो कृष्ण आणू का इकडनं ते का रुक्मिणी आणू का काय करू, तेच असतं ते. पण कथा काय आहे, हे कथा मला तुम्हाला सांगायची आहे. कथा महत्वाची आहे बरं. काय कथा आहे ते ऐका. भीष्मक नावाचा जो महाविख्यात राजा होता विदर्भ देशाचा, त्याला रुक्मी, रुक्मर इत्यादी पाच पुत्र आणि लावण्यवान अशा प्रकारची एक कन्या होती, तिचं नाव होतं रुक्मिणी. रुक्मिणी सद्गुण संपन्न होती, लक्ष्मीचा अंश होती. द्वारकेतून आलेल्या लोकांकडून आणि भगवान कृष्णाचे गुणानुवाद ती ऐकत होती. बघा, एक एक वाक्य रुक्मिणी स्वयंवर कथेतलं आजच्या काळासाठी आपल्याला प्रेरणा देणार आहे. कारण ती काय ऐकत होती? रुक्मिणी द्वारकेकडून जे लोक यायचे आणि भगवान कृष्णाच्या गुणांचं वर्णन करायचे, ते गुणांचं वर्णन ऐकत होते. पोराचे काय ऐकले पाहिजे?
गुण पोरीनं पोराचे काय ऐकले पाहिजे? गुण. ब्राह्मणाचे गुण काही कामाचे नाही आहे. आपण त्या गुणांवर विश्वास ठेवतो आणि अवगुणाशी लग्न करतो. लक्षात ठेवा, आपल्या अवस्था काय झाली. आपण ते गुण पाहतो, ते गुण तर तुमच्या नावावरून ठरतात, ते नावाशी कनेक्टेड आहे, ते साखळी अशी, ते नाव न रास ना अमुक ना टमुक, त्याच्यानुसार ते पडतात ते गुण. त्या गुणाला काही हे महत्व नाही आहे विषय. पण ते गुण आपण पाहतो आणि खरे गुण आपण पाहत नाही, ते अवगुणाशी लग्न करतो. लक्षात घ्या, या कथेतला भाव आहे. पण रुक्मिणीने अवगुण नाही पाहिले, रुक्मिणीने कृष्णाचे गुण पाहिले आणि तिचं मन संपन्न झालं. कोणते गुण पाहिले? सौंदर्य, पराक्रम, गंभीरपणा. तिच्या मनामध्ये विचार आला की बस विवाह करायचा तो त्या कृष्णाशीच ठरवलं तिने गुणांमुळे. त्यानंतर इकडे कृष्णानं देखील काय केलं, द्वारकेला इकडचे लोक जे जायचे ना विदर्भाचे, तर ते लोक चर्चा करायचे की आमच्या विदर्भामध्ये कौंडिन्यपुराला अशा अशा प्रकारची मुलगी आहे, भीष्मक राजाची मुलगी आहे, ती अशी आहे, कशी आहे ती? तर बघा, लोकोत्तर बुद्धी, मनोहर रूप, सौजन्य यांनी युक्त अशा प्रकारचे सद्गुण. आणि कृष्णाने देखील ऐकले, दोघांनी गुणच ऐकले, लक्षात ठेवा. आणि परिणाम असा झाला की त्यांनी ठरवलं की आपल्याला विवाह करायचा तो रुक्मिणीशीच. दोघांचं ठरलं. राजा या पाच पुत्रापैकी रुक्मिणी नावाचा जो ज्येष्ठ पुत्र होता त्याच्या मनामध्ये मात्र रुक्मिणी शिशुपालाला द्यायची होती. कथा फार मजेशीर आहे बरं. म्हणजे वधूचा आणि वराची एकमेकाची इच्छा होती. कृष्णाची इच्छा होती रुक्मिणीला वरायची आणि रुक्मिणीची इच्छा होती कृष्णाला वरायची. लक्षात ठेवा, मजा कशी आहे. पण त्यांच्या मनाच्या विरुद्ध, आपल्या बहिणीच्या मनाच्या विरुद्ध त्याच्या मोठ्या भावानं तिचं लग्न कोणाशी ठरवलं? शिशुपालाशी, मनाच्या विरुद्ध. म्हणून त्या काळापासून माणसं मनाच्या विरुद्ध लग्न ठरवत नाही. त्याला विचारून विचारून लग्न करतात. पोरगा असो का, तू सांग, तुझं मत असेल तसं सांग, तुझं मत असं सांग, आणि त्याचं मत काही मरेपर्यंत जमत. फॉल्ट झालाय हा फॉल्ट आहे मोठा. म्हणून विरुद्ध झालं. विरुद्ध झालं की काय होतं ती कथेचं महत्व आहे. विरुद्ध झालं ना, शिशुपालाशी ठरलं. आता शिशुपालाशी ठरल्याच्या नंतर शिशुपालाशी हा विवाह त्या रुक्मिणीला मान्य नव्हता. मग तिने काय केलं, एका ब्राह्मण बाबाला बोलवलं, त्याच्यावर पत्र लिहून पाठवलं आणि ते पत्र घेऊन तो ब्राह्मण बाबा द्वारकेमध्ये आला. लक्षात घ्या आता. आता याच्यावरही शंका घेतात लोक, आक्षेप घेतात की रुक्मिणीने पत्र पाठवलं का, प्रेमपत्र? पण रुक्मिणीनं जे पत्र पाठवलं ते या लोकांनी कधी भागवतात वाचलं का की काय पत्र पाठवलं? आपण काय अडाणी, वाचा ना जरा एकदा. रुक्मिणीनं त्या पत्रात काय लिहिलं आहे ते एकदा वाचण्यासारखं आहे. ती काय म्हणते ऐका, हे त्रिभुवन सुंदरा, तिने काय म्हटलं की सर्व त्रिभुवनात तुझ्यासारखा सुंदर दुसरा कोणी नाहीये. हे त्रिभुवन सुंदरा, तुझ्या गुणांचं आणि रूपाचं आणि सामर्थ्य पाहिल्याच्या नंतर माझं मन हे तुझ्या ठिकाणी आसक्त झालेलं आहे. कशामुळे आसक्त झाली? रूप आणि गुण, स्वरूप आणि गुण. आणि त्याच्यामुळे मी आता लोक काय म्हणतील याची काही पर्वा करत नाही. तिने लिहिलेलं आहे, लोक काही म्हणू लोकांना, कारण माझं असं वागणं हे निर्लज्जपणाचं नाही. असं मी का वागते तर ते तुझ्या रूपामध्ये आणि गुणामुळे आहे. ऐका, तुझ्या गुणामुळे आणि रूपामुळे सर्व तुच्छ आहे आणि म्हणून मी कमी योग्यतेचे नाही, कारण कृष्णा मी तुझा काय पाहिलं. ऐका, हे फार अजून सांगतो तुम्हाला आता, कारण मुलीला अधिकार देऊन टाके की तू म्हणशील त्याच्याशी लग्न कर. ध्यानात ठेवा वाक्य माझं. काळ आहे, काळ बदलला म्हणून आम्ही बोलतो इथून. तिला सांगा तुला पटेल त्याच्याशी लग्न कर, पण काही पॉइंट दिलेले आहेत. ते जर म्हणेल की कृष्णानं असं केलं ना आम्हाला काय, तर त्याच्यासाठी पॉइंट आहे. कोणते पॉइंट? त्या मुलीनं काय पाहायचं, त्या मुलीनं काय पाहायचं हे लक्षात ठेवा. मुलीनं पहिली गोष्ट काय पाहिजे तर निर्मळ कूळ, त्याचं कूळ पवित्र पाहिजे, शुद्ध पाहिजे, त्याचं शील पवित्र पाहिजे, आचरण पवित्र पाहिजे त्याचं, तो रूपवान असला पाहिजे, तो ज्ञानवान असला पाहिजे, अविच्छिन्न तारुण्य असलं पाहिजे त्याच्याजवळ, सरसरतं तारुण्य असलं पाहिजे त्या पोराचं, त्याच्याजवळ धन पाहिजे आणि दिव्य कांती पाहिजे. मला सांगा, या 5-6 गोष्टी कोणत्याही पोराजवळ असल्या तर सुख नाही भेटणार तर काय भेटेल? मग तिथे काय पाहायचं? तिथे तुम्ही आपलं जो जवळचा पाहिला आणि घरातलाही पाहिला आणि हे गुण त्याच्याजवळ नसले तर सुखाचा संसार होईल का? लक्षात घ्या, ही गरज आहे काळाची. म्हणजे तिने निवड करताना तिने फक्त फॅशन शो करायचा नाही, फॅशनेबल पाहायचा नाही. कारण फॅशनेबल पाहिला नुसती गाडी पाहिली कर्जाची, मग फसले त्या, कशाच गाड्या फसले ते बिचारे, बाकी त्याच्याजवळ काय आहे. म्हणून तिला सवय आहे. आम्ही आता आपल्याकडे तर काही जास्त तरुण तरुणी पोरी येत नाही, पण आता मी पुढच्या पंधरवाड्यामध्ये ज्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये दरवर्षी जातो तिथे मंडप गच्च भरलेला असतो. आणि या दिवशी मी अनेकांना मुद्दाम बोलवतो ही कथा ऐकायला, आणि ते येतात, कारण आम्ही लांबचे आहे, पण आमचा तिकडे प्रभाव जोरात पडतो, कारण त्यांना आम्ही भारदस्त वाटतो की जळगावकरचे महाराज आले आहेत. फुल येतात पोरं पोरी, आणि त्यांच्या समोर आम्ही हे विषय मांडतो. आणि एवढ्या ठामपणे मी विषय मांडतो त्या भागामध्ये त्यांना की तुमच्यामध्ये अजूनही तुम्हाला इथेही असं वाटत असेल की आम्हाला असं करायचं आहे तर तुम्ही मला आता कथा संपल्यावर भेटा, आपण या सप्ताहामध्ये तुमचा सामूहिक विवाह केला तर मी तुमच्या पाठीशी उभा राहील. पण नियम कोणते टाकले हे लक्षात ठेवा, हे नियम पाहिजे. हे असेल तर कोण आहे त्याचा विचार तुम्ही करू नका, तो सुखी राहील. म्हणून तिने काय केलं पहा, लोकोत्तर ज्ञान, अविच्छिन्न तारुण्य, अमर्याद धन, दिव्य कांती हे सर्व आणि पाहिलं कृष्णा, आणि त्याच्यामुळे माझं मन तुझ्याशी उष्कलंक झालेलं आहे, याकरता तू माझं पाणी ग्रहण कर, आणि तू जर नाही आला तर त्या नीच शिशुपालाशी माझा विवाह निश्चित झालेला आहे. ही बातमी तिने टाकून दिली की तू नाही आला तर ते काही खरं नाही होणार, ते माझ्या चरणी तर तो शिशुपालाशी विवाह ठरवलेला आहे, मग तू ये आणि शिशुपाल आणि जरासंध यांचा पराजय कर आणि मग मला राक्षस विधीने घेऊन जा. काय लिहिलं त्या पत्रात, कसं घेऊन जायचं? राक्षस विधी सांगितली म्हणजे जबरदस्तीनं. हा ऐका जरा, आता तुला अडचण येईल की हे कसं शक्य आहे, तर उपाय सांगते. म्हणून हे उपाय त्या मुलीनं सांगितले पाहिजे. उपाय सांगते, अडचण जर येत असेल तर तो उपाय असा आहे की लग्नाच्या आदल्या दिवशी आमच्याकडे अंबिकेच्या दर्शनाला मुलीला जावं लागतं. ते अंबिकेचं मंदिर गावाच्या बाहेर आहे, तिथे जावं लागतं. मी त्या ठिकाणी येईन. काय होतं त्या पत्रात? मी त्या ठिकाणी येईन आणि तू त्या ठिकाणी बोलत जा ना, ये. मी त्या ठिकाणी येईन आणि तू त्या ठिकाणी ये. अशी क्लिअरन्स होतं ते सर्व, आणि मला घेऊन जा. ऐका, आता अशा पद्धतीने हे लेटर टाकलंय. तो ब्राह्मण गेलेला आहे. ब्राह्मण बाबा पोचलाय द्वारकेला आणि कृष्णाच्या समोर हा पत्र त्याने दिलं आणि ब्राह्मणाने हे पत्र दाखवलं आणि सांगितलं, कृष्णा तुला जे योग्य वाटेल ते कर बाबा, बस. मग रुक्मिणीने शेवटी लिहिलं होतं, आणि तू जर नाही झाला तर जन्मोजन्मी मी हाच क्रम चालू ठेवेन.
मग रुक्मिणीचा निरोप ऐकला कृष्णानं आणि कृष्ण हसले. आणि कृष्ण त्या ब्राह्मणाला काय म्हणतात ते ऐका. कृष्ण त्या ब्राह्मणाला म्हणतात, ब्राह्मण बाबा, जशी तिकडे त्या रुक्मिणीची अवस्था आहे मनाची, तशी इकडे माझी आहे. माझ्याही मनात असंच आहे की त्या रुक्मिणीशीच माझा विवाह झाला पाहिजे. मग सांगा बरं ब्राह्मण बाबा, तुम्ही ब्राह्मणच आहे तर कोणत्या दिवशी मुहूर्त आहे? ब्राह्मणपणे सांगितलं परवाच मुहूर्त आहे, लगेच. आणि मग दारुकाला सांगितलं, रथ जोडायला सांगितला, रथ घेतला, शैब्य सुग्रीव मेघपुष्प बलाग घोडे जुंपले, रथात बसले आणि अनर्थ देशातून विदर्भ देशात पोहोचायला फारसा काळ लागला नाही, कारण त्या रथांच्या घोड्यांचा वेग वायूप्रमाणे होता. आणि भगवान कृष्ण परमात्मा द्वारकेमधून त्या ब्राह्मण बुवालाही बसवलं घोड्या आपल्या रथात आणि विदर्भ देशाला चालल्यानं रथ चालला विदर्भ देशाला. टप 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 तबला वाजे टप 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 वाचू का तबला, तबला वाजे टप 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 टुक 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 झाला तो टप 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 टप. हा असं. आणि तो ब्राह्मण बुवा आणि भगवान कृष्ण कुठे गेले? कौंडिन्यपुराला. कुठून गेले? हा, हे आपल्या घराजवळ या हायवे ना, या रस्त्याशिवाय कोणता रस्ता होता? तिथूनच गेला होता तो रथ असा. ऐका आता इकडे इकडे इकडचं पहा, आता इकडचं सोडा, आता इकडचं पहा, इकडे काय चालू असेल? परवाचाच मुहूर्त होतं, ते शिशुपालाशी लग्न ठरलेलं होतं. हे मधलं काय प्रकरण चाललंय कुठे कोणाला माहिती होतं? मग इकडे काय चालू असेल? हा, इकडे तयारी झाली होती, मंडप टाकणे काय, अमका अन्न काय, टँकर बोलावणं काय, वांग्याचे पोते, हा ताट माट ते भाजी हे ते सर्व गोळा गोळा करणं सर्व चालला. इकडे धामधूम माझी लग्नाची तयारी, मोठमोठे लोक, राजे अमके तमके हे सर्व या ठिकाणी आपलं चाललेलं आहे. आणि आपल्या एकुलत्या एका कन्येचा विवाह मोठ्या थाटानं करावा असं त्यांना वाटलेलं आहे. आणि शेवटी काय झालं ऐका, अशा अवस्थेमध्ये आता सकाळ झाली, रुक्मिणी विचार करते आहे की मी असं पत्र पाठवलं तर कृष्णाला राग आला असेल, येत नसेल का? बरं नाही तर नाही, तो ब्राह्मण बुवाही आला नाही, विचारात पडली. आणि अशा अवस्थेमध्ये तेवढ्यामध्ये सूर्योदय झाला आणि थोड्याच वेळामध्ये आणि भगवान परमात्मा आणि ब्राह्मण बुवाला उतरवलं. आणि ब्राह्मण बुवा, आता ब्राह्मण बुवान काम कसं केलं होतं?
फस्त केलं ना काम, ब्राह्मण यश मिळवलं होतं की नाही? मग यश मिळाल्याच्या नंतर माणसं कसे जातात निरोप घेऊन? काय हा ब्राह्मण असा थाटामाटाने चालला होता अगदी. हा, आणि जसा ब्राह्मण बुवाची आनंदी मुद्रा पाहिली आणि रुक्मिणीला आनंद झाला, ते ओळखलं की ज्या अर्थी आनंदात उड्या मारत मारत आलाय त्या अर्थी आपलं काम झालं. ब्राह्मण बुवाने तो निरोप आपला दिला आणि त्या दिवशी आपल्या कुलाचाराप्रमाणे आणि ती रुक्मिणी आणि अंबिका मातेच्या आणि दर्शनाकरता आणि त्या ठिकाणी आपली निघाली. अपूर्व थाट होता. तिच्या रक्षणाकरता शूर योद्धे होते. घरच्या आजोळच्या वराडी मंडळीच्या असंख्य स्त्रिया होत्या. मृदंग, शंख, पणव इत्यादी मंगलवाद्य आणि त्या ठिकाणी वाजत होती. शेकडो वारांगणा, त्याच्याबरोबर उत्तम प्रकारचं नृत्य त्या ठिकाणी गायन होत होतं. आणि अशा अवस्थेमध्ये आणि जगदंबेच्या मंदिराजवळ ती पोचली. रुक्मिणीनं हस्तपाद प्रक्षालन केलं, आचमन केलं आणि देवीची षोडशोपचारे पूजा केली. आणि रुक्मिणी त्या अंबा मातेला बोलते, हे अंबिके, तुझ्या मंगल रूपाला मी वारंवार नमस्कार करते. भगवान श्रीकृष्ण पती व्हावा अशा विषयी तू माझ्यावर अनुग्रह कर. अशा प्रकारे प्रार्थना करून आणि रुक्मिणी आता भगवान कृष्णाची आणि मार्ग प्रतीक्षा करत आपली बसलेली आहे. तेवढ्यामध्ये आणि भगवान कृष्णाने ते मनोगत जाणलं, परमात्मा त्या ठिकाणी आले, आपल्या रथावर त्या रुक्मिणीला घेतलं आणि त्या रुक्मिणीला घेऊन आणि भगवान कृष्ण परमात्मा शिशुपालाच्या समवेत आणि निर्भयपणानं आणि रुक्मिणीचं हरण केलं. चाललाय रथ आपला, निघालाय तिथून टप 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 आपल्या द्वारकेकडे आणि हे सर्व धावत आहे. कृष्णाने रुक्मिणीचं हरण केलं, जरासंधाला सहन झालं नाही, त्याने प्रचंड सेना आणली, यादव सैन्याने त्यांचा मोड केला. रुक्मिणीचा भाऊ रुक्मी यालाही ते कृत्य आवडलं नाही, तो प्रभूशी युद्ध करण्याकरता तयार झाला आणि कृष्णाने त्याचा काय केला, पूर्ण पराजय केला. आता युद्धामध्ये शेवटी आता तो रुक्मी मरणारच बस. पण रुक्मिणी ने विनंती केली, रुक्मिणीने म्हटलं नाही जाऊ द्या, झालं ते झालं, तुम्ही समर्थ आहे, याला मारू नका, प्राणदान दिलं. आणि अशा प्रकारे जिंकून आणलेल्या रुक्मिणीला बरोबर घेतलं आणि भगवान श्रीकृष्ण पुन्हा कुठे आले, आपल्या द्वारकेमध्ये आले. आणि द्वारकेमध्ये आल्यानंतर बघा आता ही स्कीम तिथली आहे, ही स्कीम कुठली आहे, ही आपल्या पुराणातली स्कीम आहे. मुलाला जायचं, मुलीला घेऊन यायचं आणि लग्न जर मोठं थाटानं करायचं असेल तर ते आपल्या घरी करायचं.
हे स्किन टिपलेलं आहे बरं. यानं याचं याचं पाहायचं, यानं यानं याचं याचं पटवायचं, यानं याचं याचंच करायचं आणि ते घेऊन यायचं नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल की काही झाला, द्वारकेत झाला.
हा उत्सव कुठे झाला?
आलं लक्षात? आणि म्हणून अशा पद्धतीने द्वारकेमध्ये त्या ठिकाणी आल्याच्या नंतर विधीपूर्वक विवाह त्या ठिकाणी आपला झालेला आहे. आणि सर्व नागरिकांनी कृष्णाला बहुमोल अलंकार दिलेले आहेत, त्या ठिकाणी एकत्र आलेला आहे. असा हा आता लग्न समारंभ.